छोट्या घरातील मोठी हस्ती, तिच्या समोरच शहाणं बाळ, तिच्या समोरच मस्ती. जन्माला येण्याच्या अगोदरपासून नऊ महिन्याची दोस्ती आई माझी. सकाळी लवकर उठणारा गजर, वाईट काळात हजर, प्रत्येक कामावर नजर आई माझी. चहा थंड करणारी बशी, तिचा हात माझी उशी, माझं जगच तिची खुशी, काय सांगू कशी, देवळात देवी असते तशी आई माझी. मी त्रास दिला तिनं माफ केलं, मी पसारा केला तिनं साफ केला. तिच्या ओल्या रुमालानंच माझा ताप गेला, पण तिनं मात्र तापात सुद्धा स्वयंपाक केला. आई माझी. तिच्या बांगड्या वाजल्या तर ती आली हे कसं कळावं? आपल्याला जे हवं ते न सांगताच कसं मिळावं? मी जिंकून आले, हरून आले तरी तितक्याच प्रेमानं ओवाळावं. माझ्या चुका पोटात घालून घालून आई बघ तुझं वजन वाढले. माझ्या चुका पोटात घालून घालून आई बघ तुझं वजन वाढलंय. तुझ्या पोटी जन्म घेतला, खरंच मी नशीब काढले.